नमस्कार. क्रिकेट क्रिकेट या खेळाची माहिती आपण पाहणार आहोत. सर्वच खेळांची माहिती आपण पाहणार आहोत. बॅडमिंटन, शटलकाॅक, खो- खो, कबड्डी, चेस, हाॅलीबाल, फूटबाॅल या सर्व खेळाची माहिती आपण पाहणार आहोत. सविस्तर माहिती पाहणार आहोत. एका एका खेळाची माहिती आपण पाहणार आहोत. प्रथम क्रिकेट या खेळाची माहिती आपण पाहूया. त्याचा उदय कसा झाला, सुरुवात कशी झाली हे आपण पाहूया. क्रिकेटची सुरुवात तेराशे एकच्या सुरुवातीला झाल्याचे अनेक बनावट आणि त्याला आधार असलेल्या पुराव्याची उणीव आहे. तरी क्रिकेटबद्दल सोळाव्या शतकातील इंग्लंडमधील ट्युडर काळापर्यंतचे पुरावे मिळतात. सर्वात आधीचे क्रिकेट खेळाबद्दलचे नक्की संदर्भ मिळतात पंधराशे अठ्ठ्याण्णवमधील न्यायालयीन कारवाईतील पुराव्यामध्ये, ज्यामध्ये गिलफोर्डच्या सार्वजनिक जमिनीवर पंधराशे पन्नासच्या सुमारास क्रिकेटचा खेळ खेळला गेल्याची नोंद आहे. सोमवार सतरा जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव रोजी गिलफोर्ड कोर्टातील सुनावणीदरम्यान एकोणसाठ वर्षीय कोरोनर जॉन डेरिक जेव्हा पन्नास वर्षापूर्वी फ्री स्कूल ऑफ गिलफोर्डचा विद्यार्थी असताना दिलेल्या साक्षीमध्ये म्हणतो, "He and divers of his fellows did run and play at cricket and other plays." क्रिकेट हा मूलतः लहान मुलांचा खेळ आहे असा समज होता, परंतु सोळाशे अकरामधील काही संदर्भ असे दर्शवतात की प्रौढांनी हा खेळ खेळण्यास सुरुवात केली आणि सर्वात जुना ज्ञात इंटर पॅरिश किंवा व्हिलेज क्रिकेट सामना त्या काळी खेळला गेला. सतराव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात इंग्लिश वसाहतीद्वारे उत्तर अमेरिकेत क्रिकेटची ओळख झाली आणि अठराव्या शतकात ते जगातील इतर भागात आले. सोळाशे चोवीसमध्ये जॅस्पर व्हिनॉल नावाचा खेळाडू ससेक्समधील दोन रहिवासी संघादरम्यानच्या सामन्यामध्ये डोक्याला चेंडू लागून मरण पावला होता. सतराव्या शतकामध्ये दक्षिण पूर्व इंग्लंडमध्ये खेळाचा प्रसार झाल्याचे अनेक संदर्भ सापडतात. शतकाच्या शेवटपर्यंत क्रिकेट उच्च असा एक संघटित खेळ म्हणून नावारूपास आला आणि इंग्लंडच्या जीर्णोद्धारानंतर सोळाशे साठमध्ये पहिला व्यावसायिक खेळ म्हणून पाहिला जाऊ लागला असे मानले जाते. एका वर्तमानपत्रातील अहवाला अहवाल सांगतो की सोळाशे सत्त्याण्णवमध्ये ससेक्समध्ये उच्च गटासाठी ग्रेट क्रिकेट मॅच म्हणून ओळखला जाणारा सामना प्रत्येकी अकरा खेळाडूच्या संघादरम्यान खेळला गेला. क्रिकेट सामन्याचा हा सर्वात जुना आणि महत्त्वाचा संदर्भ आहे. अठराव्या शतकात खेळामध्ये बरेच परिवर्तन झाले. स्वतःचे निवडक अकरा संघ असलेल्या श्रीमंतांनी खेळलेला जुगार हा या सुधारणाचा एक महत्त्वाचा भाग होता. सतराशे सातपासूनच क्रिकेट हा लंडनमधील एक खूप महत्त्वाचा खेळ बनला होता आणि शतकाच्या काही मधल्या वर्षामध्ये लोक मोठ्या प्रमाणावर फिन्सबरीच्या आर्टिलरी मैदानावर सामन्यांसाठी जात असत. खेळाच्या खेळाच्या एक गडी प्रकाराने खूप लोकांना आणि जुगाराला आकर्षित केले. सतराशे अठ्ठेचाळीसच्या मोसमात हा प्रकार लोकप्रियतेच्या सर्वोच्च शिखरावर होता. सन सतराशे साठच्या सुमारास गोलंदाजीच्या तंत्रामध्ये मोठी क्रांती झाली आणि गोलंदाजांनी चेंडू घरंगळत टाकण्याऐवजी चेंडूचा टप्पा टाकू लागले. त्यामुळे बॅटच्या रचनेतसुद्धा आमूलाग्र बदल झाले, कारण उसळणाऱ्या चेंडूचा सामना करण्यासाठी जुन्या हॉकी स्टिकच्या आकाराच्या बॅटऐवजी आधुनिक सरळ बॅटची गरज होती. सतराशे साठमध्ये Marylebone cricket club M C C ची निर्मिती व जुने लॉर्ड्स मैदान खुले होईपर्यंत पुढची वीस वर्ष हॅम्ब्लेडोन क्रिकेटमधील महानतम क्लब आणि क्रिकेटचा केंद्रबिंदू होता. एम सी सी लवकरच क्रिकेटचा एक अव्वल क्लब आणि आणि क्रिकेटच्या नियमाचा पालक बनला. अठराव्या शतकाच्या नंतरच्या काळात तीन यष्टी असलेली खेळपट्टी आणि पायचीतचा समावेश असलेले नवे नियम लागू झाले. एकोणिसाव्या शतकात अंडरआर्म गोलंदाजीची जागा आधी राऊंड आर्म आणि नंतर ओव्हरआर्म गोलंदाजीने घेतली. या दोन्ही सुधारणा वादग्रस्त होत्या. परगणा किंवा काउंटी स्तराजवळच्या खेळ संघटना काउंटी क्लब तयार करू लागल्या आणि अठराशे एकोणचाळीसमध्ये ससेक्सची स्थापना झाली. आणि अखेर अठराशे नव्वदमध्ये काउंटी अजिंक्यपद स्पर्धा सुरू झाली. त्या दरम्यान ब्रिटिश साम्राज्याने क्रिकेटचा खेळ परदेशात पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आणि एकोणिसाव्या शतकाच्या मध्यावर क्रिकेट भारत, उत्तर अमेरिका, कॅरेबियन, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये खूप लोकप्रिय होत गेला. अठराशे चौवेचाळीसमध्ये सर्वात पहिला आंतरराष्ट्रीय सामना अमेरिका आणि अमेरिका आणि कॅनडा या संघादरम्यान खेळवला गेला. अठराशे एकोणसाठमध्ये इंग्लंडचा संघ उत्तर अमेरिकेच्या सर्वात पहिला परदेशी दौऱ्यावर गेला. परदेशी परदेश दौरा करणारा पहिला ऑस्ट्रेलियाई संघ होता तो अबोरिजिनल स्टॉकमेन, जो काउंटी संघाविरुद्ध सामने खेळण्यासाठी अठराशे अडुसष्ट साली इंग्लंडला गेला होता. अठराशे बासष्टमध्ये इंग्लंडचा संघ पहिल्यांदा ऑस्ट्रेलियाच्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर गेला आणि एकोणिसाव्या शतकातील सर्वात प्रसिद्ध खेळाडू होता विल्यम गिल्बर्ट.
विल्यम गिल्बर्ट ग्रेस, ज्याने त्याच्या दीर्घ आणि प्रभावी कारकिर्दीची सुरुवात अठराशे पासष्टमध्ये केली. अठराशे शहात्तर ते सत्याहत्तरमध्ये इंग्लंडचा संघ ज्या कसोटी सामन्याला पूर्वलक्षी प्रभावाने सर्वात पहिला कसोटी सामना म्हटले जाते, अशा ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या मेलबर्न क्रिकेट मैदानावरील सामन्यात सहभागी झाला आणि इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील स्पर्धेने अठराशे ब्याऐंशी साली अठराशे ब्याऐंशी साली दक्षिण ॲशेसला जन्म दिला आणि आजतागायत ही स्पर्धा कसोटी राहिली आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदपासून जेव्हा दक्षिण आफ्रिकेचा संघ इंग्लंड विरुद्ध खेळला तेव्हापासून कसोटी क्रिकेटने हातपाय पसरायला सुरुवात केली. पहिल्या महायुद्धाच्या आधीची दोन दशके ही गोल्डन एज ऑफ क्रिकेट म्हणून ओळखली जातात. युद्धामुळे झालेल्या एकंदरीत नुकसानाच्या आर्थिक काळात अनेक महान खेळाडू आणि अविस्मरणीय सामने झाले. मुख्यतः काउंटी अँड कसोटी स्तरावरच्या स्पर्धांचे आयोजन झाले. युद्धांतर्गत वर्षावर वर्चस्व गाजवले ते एका खेळाडूने, ऑस्ट्रेलियाचा डॉन ब्रॅडमन, आकडेवारीनुसार आजवरचा सर्वात महान फलंदाज. दुसऱ्या जागतिक महायुद्धाआधी वेस्ट इंडीज, भारत आणि न्यूझीलंड आणि महायुद्धानंतर पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश या संघासोबत विसाव्या शतकामध्ये कसोटी क्रिकेटचा विस्तार चालूच राहिला. सरकारच्या वर्णभेदाच्या धोरणामुळे दक्षिण आफ्रिका संघावर एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत बंदी घातली गेली होती. एकोणीसशे बासष्टमध्ये क्रिकेटचे जणू नव्या युगात पदार्पण केले. इंग्लंड काउंट इंग्लंड काउंट्यांनी मर्यादित षटकाच्या सामन्यांचा प्रकार आणला. निकाल लागण्याच्या खात्रीमुळे मर्यादित षटकांचे क्रिकेट खूपच किफायतशीर होते आणि अशा सामन्यामध्ये वाढ झाली आणि पहिला आंतरराष्ट्रीय मर्यादित षटकांचा सामना एकोणीसशे एकाहत्तर साली खेळवला गेला. आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियामक मंडळाने या क्रिकेट प्रकारातील क्षमता ओळखली आणि पहिला मर्यादित षटकांचा सामन्यांचा क्रिकेट विश्वचषकाचे आयोजन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये केले. एकविसाव्या शतकात मर्यादित षटकांच्या प्रकारामध्ये टी ट्वेंटी क्रिकेटची सुरुवात करण्यात आली आणि हा प्रकार अल्पावधीतच लोकप्रिय झाला. अशा प्रकारे आपण क्रिकेटची थोडक्यात माहिती पाहिली. आता आपण पुढच्या भागामध्ये क्रिकेटची अजून थोडी माहिती पाहूया, म्हणजे मैदानाची, प्लेयर किती असतात, हे एस टी काय असते, पुन्हा सगळं आपण सर्व माहिती आपण पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याची सर्व सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.